आङ्गिकं भुवनमयस्य वाचिका सर्ववाङ्मय आर्य चन्द्रताराधितनुम सात्विका शिवा शिवा शिवा.
सच के रहा है दीवाना, दिल दिल ना किसी से लगाना. झूठे है प्यार की वादे सारे, झूठे है प्यार की कसमें. मैंने हर लम्हा उसे चाहा, उसे पूजा, है मेरे दिल ने नहीं तोड़ा तोड़ा तन्हा छोड़ा गए. यानी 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 गे ए ना नानी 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 ना हे ना नानी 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 गे ना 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 नानी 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 ना ना. पाहुणी बाई, कुठे गेला या काळाला सोडून? हा, लय आठवण सत्य होते तुमची, या लवकर.
काय आलो आलो.
सावत्या तू अरे ते सलून कधीतरी जरा खोलत जा की. हा.
अर्धांदा आपल्या हातातला आणि सामान आमचं आमच्या खिशात. नाही कस्टमर मिळालं की तिथंच वस्तारा काढायचा आणि चालूच. बरं तुझी करायची का?
नको बाबा, एकतर आधीच माझ्या इनरीला पाक बोसकं पडल्यात, पाक मच्छरदाणी झाल्या, आणि कशाला माझी भाजरतोस? एकतर नवीन घ्यायला पैसा नाही.
ए ऐक, महत्वाची गोष्ट ऐक. गावात काय चाललंय माहित आहे का?
काय?
तुला का मी हनम्याची बायको आणि विक्याचं सांगितलं होतं ना?
ते शिला वहिनी आणि ते विक्या काय त्यांचं?
अरे परवापासनं दोघं बी गायब आहे ती.
काय पाहिजे, काय सांगतोस?
मग काय?
अरे मग गावात कालवा कसं काय झालाय मग?
कसा होईल? नाही हनम्याला विचारावं तर हनम्या म्हणतो कसा, बायको आहे माहेरी गेल्या, कसा होणार कालवा?
मग तुझा लई डोळा त्या शिला वहिनीवर हा आहे ना?
अरे मग काय, माझा डोळाच होता त्यांच्यावर.
हा.
नाही म्हणजे शेजारी राहतात रे, येता जाता नजर पडते, बाकी काय नाही.
हम्म.
आईला कवी, अ कवी,
आज तिकडे कुठे चाललाय?
या या इकडे या. कुठे निघाले होय रे सकाळ सकाळ?
हे असं भोग आलं त्याच्या वाट्याला, मग कसं भेटवणार हो तुम्ही त्यांना?
अहो पण हे सगळं मला आधी सांगायचं ना.
काय सांगणार आणि कुठल्या तोंडानं?
मग काय कुठं चाललाय?
ते
असू दे असू दे, राहू दे.
तेव्हा अरे काय बाबा कुठं आहेस? आणि गायबच झालाय जणू.
चाललंय आपलं.
बरं त्या शिवाचा काही संपर्क झाला का?
नाही म्हणजे फोन झाला, हाय ठीक चालले.
हे पाहुणं कोण म्हणायचं?
दादा नमस्कार, मी सदानंद, सदानंद लेले.
हा वा, ए छान आहे की. नाही चालू दे तुमचं, मी येतो.
चला चला चला.
हा चला.
हो थांबा की मी पण येतोय.
तू कशाला आलीस आता इथे?
का आता तुम्हाला भेटायला पण परवानगी काढायला लागणार का मला?
काय काम आहे ते बोल. आणि हे असं केसात फुल माळून येत जाऊ नकोस माझ्यासमोर.
तुम्हाला आवडतं ना म्हणूनच मारलंय.
काय काम आहे ते बोल.
तुमच्यासाठी आळूची वडी आणि भाकरी आणली आहे. तुम्हाला आवडती ना माझ्या हातची वडी? हे घ्या.
नकोय मला.
आळूची वडी नको म्हणताय, हे नक्की तुम्हीच बोलताय ना?
बरं ठेव तिथं आणि तुझा
का आत्ता खायला काय होतंय?
मी खाईन नंतर.
बरं, आणि हो, तुम्हाला आवडलं नाही ना मी केसात फुल मारलेलं, काढतेच मी.
थांब, राहू दे ते. त्या फुलाची जागा तिथेच आहे. बरं तुझा.
बरं जाते मी. तो डबा तेवढा संपवा सगळा.
यार बापे थांब. ए बास्कुऱ्या,
ए चिडके भिंगरे, तुला जर असं करायचं असलं तर आमच्यावर खेळत जाऊ नको.
ए जा नको खेळू, चल निघ.
ए मारतीस काय ग, एक दिन बघ.
जावा निघा.
बोल.
होय र, आज मला बोलवायला आलं नाहीस आणि फिरतोस तू फिरतोस या चक्रंबर फिरतोस व्हय.
तू खेळ की या बारक्या बारक्या पोरांच्यातनं, काय का बोलायचं तुला?
तू गप्र, मला बोलवाय का आलं नाहीस ती सांग आधी.
येतो की तुला बोलवायला, म्हणजे तुझ्या आईपाक माझी इस्कटणीची काढल तरी पण तुला बोलवा येतो. बन फुपशी कुठली.
एवढं काय बोललं रे तुला? काळा आहे तर काळाच म्हणणार ना, मग तुला काय मदनाचा पुतळा म्हणू दे वय.
काळा तर काळा, पण काय असं बोलायचं असतं वे, बोवाळून सोडलाय हेन तेन, जे काय बोलणं झालं वे.
आता नाहीच काय काम धंदा करत म्हणलं असलंच बोलणार ना.
मग एक काम कर, तू माझ्यावर फिरतच जाऊ नको, घरात बस त्या ठोमशावर.
ए तुझ्या आईचं घो तुझ्या माझ्या आईला ठोमशा म्हणतोयस व्हय र?
ठोमशा ठोमशा नाही तो, हाऊद आहे हाऊद. एकदा उराव बसला ना तुझ्या म्हणजे कळेल तुला.
ए तू निघ रे काय.
ए निघ तू पण मग.
निघ.
जा हेड.
हड हड.
अडग्या.
अरे बोल की.
बोल की. अरे काही इज्जत आहे का नाही?
कवी, अहो ते धनाशेठ आणि आपल्या मास्तराच्या रानात काय करते, आणि ते दाढीवाला पण आहे त्याच्यावर. चला बघू, चला.
अरे ज्याला मामा पाण्याला सुद्धा विचारत नाही त्याला काय इज्जत देणार?
पाण्याला? अरे आता पाण्याला बी विचारील आणि पुरीचा हात बी हातात देईल, समज करील बघच तू.
त्या बघतोय मी 4 वर्ष झालं त्याला, आणि काय सांगतोय?
बर एक काम कर, उद्या सकाळी JCB बोलवून हे डान्स मास्टरचं पूर्ण रान दिसतंय का नाही एकदम मोकळं करून टाक.
हे काय आत्ता लगेच फोन लावतो.
ए धन्या,
आईला कव्या आणि काळ्या एकत्र. या या.
आमच्या मास्तरांच्या रानात काय आहे?
काय हाय? अरे लय काय काय हाय. ही जागा आहे का नाही तुझ्या डान्स मास्तराच्या नाही, या धनाजीरावाच्या मालकीच्या आहे आता. आणि इथं तमाशाचा फड उभा करून बाया नाचवणार आहे मी. तुझ्या डान्स मास्तराला कंबर हलवायची असेल का नाही सांग त्याला. आणि असं बी तमाशाच्या फडात तुंतुनवाल्यांची कमी असतीच की.
ए काय बोलतोयस तू? तुझं तुला तरी कळतंय का? आणि राहिला प्रश्न या जागेचा, ही जागा सावकाराकडे फक्त घाण आहे, सावकाराच्या मालकीची नाही. आणि आज ना उद्या ती पण आम्ही सोडवूच, कळलं का?
घाण होती काय? घाण होती, आता ती या धनाजीरावाच्या मालकीची आहे, कळलं का?
उद्या म्हणशील कुतुब मिनार पण आमचंच आहे. हा? काय लेका बोलतोयस?
बांधू कुतुब मिनार बी बांधू आणि त्याच्यावर तुम्हा दोघांनी बसवून का नाही खालनं आग लावू. कसं?
असं
सावकाराकडे घाण असलेली जमीन तुझ्या मालकीची कशी?
माझ्या मालकीची कशी आणि कुणी केली हे सांगत बसण्यापेक्षा कागदच बघ.
ओ कवी, कागदपत्र भेटले आपल्याला, चला लवकर.
ए अरे जा जा, झेरॉक्स घेऊन जा, उरळी कर त्याच्याने घाल तुझ्या बंबात. तुमच्या आईला तुमच्या ते मला नडताय व. बघा आता तुमची कशी फिरवून मारतो ते. आणि तुमचा डान्स मास्तर आहे ना त्याला बघ कसं माझ्या तालावर नाचवतोय ते.
ए काय करणार आहेस?
तुझ्या
काय
आङ्गिकं भुवनमयस्य वाचिका सर्ववाङ्मय आर्यचन्द्रतारादितनुम सात्विका शिवा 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 शिवा.
ए तुझ्या तर आईला तुझीच वाट बघत होतो की रे, कधी एकदा हाताला लागशील ते. तुला तर जित्ता सोडित नाही आता.
शिवा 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 शिवा.
ए धन्या, आता शिवा आहे ना घाबरून जगणारा डान्स मास्तर नाही राहिला. त्या शिवाच्या अंगात इतका माज आलाय ना की तुझ्या सकट तुझ्या खानदानाची बी मारीन, ती बी बिन तेलाची. कळलं का? चल रे.
ए तुझा तर आता गेमच करतो.
राहुल धन्या,
तू आणि माझा गेम वाजवणार. अरे घातलेल्या कुर्त्याच्या आधी इज्जत राखायला शिक, आणि चार चौकात कधी इज्जत गेलेली बी तुझी तुला कळायची नाही. कळलं का?
राहुल धन्या, अरे माझं ऐक, अरे ऐक माझं धन्या.
चल रे.
मास्तर तुम्ही?
सतसृष्टी तांडव रचयिता नटराज राज नमो नमो. हे आद गुरु शंकर पिता नटराज राज नमो नमो. सतसृष्टी तांडव रचयिता नटराज राज नमो नमो. हे आद गुरु शंकर पिता नटराज राज नमो नमो.
कसं आहे ना, कळशी धुवून भरायची असते ते मला माहित आहे, पण धुवायचं म्हणलं तर त्याला पाणी लागणार आणि धुता धुता पाणी वाया जाणार आणि पाणी वाया घालवायचं नाही असं जाणी जाणकर माणसं सांगून गेले. त्यामुळं पाणी वाया घालवायचं पाप ही काय भिंगरी डोक्यावर घ्यायची नाही, त्यामुळे कशी ठेवते. ओ सावते काका थांबा,
भिंगरे काय ग?
कोणाकडे चाललाय?
निघालो होतो जरा गावात.
बरं राहू दे, मला सांगून काय होणार आहे. बरं मला एक विचारायचं होतं, परवा तुमच्याकडे आलेलो तेव्हा एवढं का खेकसला असा?
म्हणजे
म्हणजे तुम्ही असाल, रोगे असेल, नाही तर ती निलांबरी बाय असेल, तुमच्यातला जरा मॅटर समजला असतं तर बरं झालं असतं.
भिंगरे, नसत्या चौकशा काय ग करायच्या तुला?
मला कसल्या चौकशा, परवा तुमच्याकडून गेल्यावर ती निलांबरी बाई जीव द्यायला गेलेली म्हणून विचारलं.
जीव द्याला मम्मी इली का?
अहो काय पण काय बोलताय सा, रोग्यानंच अडवलं त्यांना.
काय चंदन अडवलं?
सांगताय ना? ओ नाही वे, बरं राहिलं, गेला सोडत. थोडसच पाणी वाया गेले, पण असू दे, गावात काय पाण्याची कमी आहे वे, वापरायचं रेटून. आणि आता ही कळशी झाल्या फुल, ही काय भिंगरीला उचलायची नाही. हा आता झाली भिंगरीच्या पटीत. चला.
हे देवा, अरे असल्या बुलट्यांचं काय टेन्शन घेऊन बसलायस? आणि असल्यांना काय घाबरायचं?
भीती त्यांची नाही रे,
मग
आपल्या जमिनीची. जमिनीची कागदपत्र त्यांच्याकडे आहेत.
मी एक बोलू का? नाही म्हणजे कागदपत्रावर नाव टाकलं म्हणजे जमीन काय त्यांच्या मालकीची होत नाही. आणि असं नाव प्रिंट करून कुठं पण मिळतंय. आणि तसंही तुमच्या सहीशिवाय असं कोणीही जमिनीवर ताबा घेऊ शकत नाही. त्यामुळे नका काळजी करू तुम्ही.
बघ, ऐकलंस का? नाही त्याचा लोड लय घेत जाऊ नकोस.
असं कागद प्रिंट मारून नाव करता येते बे?
तुला काय आता नाव करायचंय?
नाही, ते शिलावहिनीला नाव केलं असतं की.
अरे काय आता तरी जरा सुधर.
बर, जेवण इथं बनवत बसू नको, आपल्याकडे चल.
नाही ना ग, पलीकडच्यांना बनवाय सांगितलं होतं. आणि हो, येतो मी काकींना भेटायला.
बर चालतंय, निघतो आम्ही.
चाल.
ए धन्या, काय का मुंगसासारखं तोंड करून बसलायस? काहीतरी बोल की.
ए गप. हॅलो मुन्ना भाई, धनाजी बोलतोय. हा भाई, आपल्याला सामान पाहिजे होतं. हा भाई, हा, आजच निघतो बघ.